पत्रकार दिनाच्या निमित्ताने रिसोड येथील महेश Urban Co op Credit Society Mehkar शाखा रिसोड यांच्या वतीने सर्व पत्रकार बांधवांचा सत्कार करून प्रत्येक पत्रकार बांधवांना सन्मानपद, भेटवस्तू, पेन व डायरी देण्यात आली. सर्व संचालक मंडळांनी पत्रकार बांधवांचा सत्कार केला. त्यानंतर वाशिम रोड वरील हॉटेल ऋषी वट यांचे मालक अक्षय धोत्रे यांनी सर्व पत्रकार बांधवांना डायरी देऊन त्यांचा सत्कार केला व अल्पोहाराची व्यवस्था केली.
निमित्ताने हॉटेल ऋषीवट त्याचे संचालक सन्माननीय धोत्रे काका यांनी सर्व पत्रकारांना इथे आमंत्रित केलं. त्यांचा सन्मान ते करणार आहेत. त्याचबरोबर सर्वांना नाश्ता त्यांनी या ठिकाणी नाश्त्यासाठी विशेष करून बोलवलं, कारण हे हॉटेल आहे. हॉटेल म्हटल्यानंतर त्यांचं एक